रशियाने कॅन्सरची लस बनवली आहे आणि ती लस ते मोफत देणार आहे. खरं की खोटं सविस्तर सांगतो. मित्रांनो, कॅन्सर किंवा कर्करोग हा शब्द ऐकला तरी अंगावर काटा येतो. जगभरात लाखो लोक या आजाराशी झुंज देत आहेत. पण आज आमच्याकडे एक अशी बातमी आहे जी या अंधारात एक आशेचा किरण घेऊन आली आहे. रशियाने एक मोठी घोषणा केली आहे. त्यांनी कर्करोगावर मात करणारी जगातील पहिली एम आर एन ए लस तयार केली आहे आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ही लस रुग्णांना मोफत दिली जाणार आहे. काय आहे ही लस, ती काम कशी करते, दोन हजार सव्वीस मध्ये ती सर्वसामान्यांसाठी उपलब्ध होईल का आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामुळे कॅन्सर कायमचा संपेल का? चला सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. रशियाचे राष्ट्रपती Vladimir Putin आणि रशियन आरोग्य मंत्रालयाने नुकतीच एक घोषणा करून वैद्यकीय विश्वात खळबळ उडवून दिली आहे. त्यांनी दावा केला आहे की रशियन शास्त्रज्ञांनी कर्करोगावर प्रभावी अशी एम आर एन ए लस विकसित केली आहे. या लसीचे वैशिष्ट्य म्हणजे ही लस दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच रुग्णांसाठी उपलब्ध होण्याची शक्यता आहे. हे फक्त संशोधनापुरतं मर्यादित नाही, तर ही लस प्रत्यक्षात रुग्णांपर्यंत पोहोचवण्यासाठी रशिया सज्ज आहे. आणि याहूनही दिलासादायक बातमी म्हणजे रशियन सरकारने निर्णय घेतला आहे की ही लस रुग्णांना मोफत दिली जाईल. जिथे कॅन्सरच्या उपचारांना खर्च लाखांमध्ये जातो, तिथे मोफत लस मिळणं हे एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाही. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की ही एम आर एन ए लस म्हणजे नक्की काय प्रकार आहे? आपण कोविड नाईन्टीनच्या वेळी हे नाव ऐकलं होतं, पण कॅन्सरसाठी हे कसं वापरलं जातं? चला एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. बघा, सहसा पारंपरिक लसींमध्ये विषाणूंचा मृत भाग वापरला जातो, पण एम आर एन ए तंत्रज्ञान वेगळं आहे. एम आर एन ए म्हणजे थोडक्यात मॅसेंजर किंवा संदेशवाहक. ही लस आपल्या शरीरातील पेशींना एक सूचना देते. ती शरीराला सांगते की कॅन्सरच्या पेशी कशा दिसतात आणि त्यांना कसं ओळखायचं. एकदा का ही लस दिली की ती शरीरात कॅन्सर सारखे दिसणारे प्रथिने तयार करायला सांगते. आपली रोग प्रतिकारक शक्ती लगेच सावध होते आणि या प्रथिनांवर हल्ला करते. थोडक्यात सांगायचं तर ही लस तुमच्या शरीराच्या सैन्याला कॅन्सरच्या पेशींना शोधून त्यांना नष्ट करण्याचं ट्रेनिंग देते. आणि महत्त्वाचं म्हणजे किमोथेरपी सारखे याचे दुष्परिणाम खूप कमी आहेत, कारण ही लस फक्त कॅन्सरच्या पेशींना टार्गेट करते, चांगल्या पेशींना धक्का लावत नाही. या लसीची सर्वात भारी गोष्ट म्हणजे ती युनिव्हर्सल नाही तर पर्सनलाइज आहे. म्हणजे काय, तर प्रत्येक माणसाचा कॅन्सर वेगळा असतो. जर प्रत्येकाला अंगठा वेगळा असतो तसाच कॅन्सरचा प्रकारही वेगळा असतो. एकाची लस दुसऱ्याला चालत नाही. रशियाची ही लस प्रत्येक रुग्णासाठी स्वतंत्रपणे तयार केली जाणार आहे. रुग्णाच्या शरीरातील ट्यूमरचा अभ्यास करून फक्त त्यासाठीच एक खास डोस बनवला जाईल. यामुळे उपचाराचा परिणाम दहा पट जास्त होतो. पण प्रत्येक रुग्णासाठी वेगळी लस बनवायला खूप वेळ लागतो ना. इथेच एंट्री होते आर्टिफिशियल इंटेलिजन्सची, म्हणजेच ए आय.
रशियाने या प्रक्रियेत न्यूरल नेटवर्क्स वापरले आहेत. जिथे आधी लस डिझाईन करायला शास्त्रज्ञांना कित्येक महिने लागायचे, तिथे आता ए आयमुळे हे काम अवघ्या काही तासात पूर्ण होत आहे. रुग्णांचा रिपोर्ट मशीनमध्ये टाकला की काही तासात त्यांचा कॅन्सरवर मात करणारी लस तयार होईल. हे वैद्यकीय क्षेत्रातले एक मोठं पाऊल आहे. दावे तर मोठे आहेत, पण पुरावा काय? रशियाने आतापर्यंत या लसीच्या प्री क्लिनिकल चाचण्या पूर्ण केल्या आहेत. म्हणजेच प्राण्यांवर आणि लॅबमध्ये केलेल्या प्रयोगांमध्ये या लसीने जबरदस्त निकाल दिले आहेत. शास्त्रज्ञांनी पाहिलं की ही लस दिल्यानंतर ट्यूमरची वाढ तर थांबेलच, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेटास्टेटिस रोखण्यात यश आलं. मेटास्टेटिस म्हणजे कॅन्सर एका अवयवातून दुसऱ्या अवयवात पसरणे. अनेकदा रुग्णांचा मृत्यू यामुळेच होतो, पण या लसीने कॅन्सरचा प्रसार रोखला आहे. हे यश पाहून आता शास्त्रज्ञ माणसांवरच्या चाचण्यांसाठी पूर्णपणे सज्ज झाले आहेत. मंडळी, कॅन्सरवर लस बनवणारा रशिया हा काही एकमेव देश नाही, ही एक जागतिक शर्यत आहे. युनायटेड किंगडममधील नॅशनल हेल्थ सर्व्हिस आणि जर्मनीची बायोएनटेक कंपनी मिळून अशाच प्रकारच्या लसीवर काम करत आहे. अमेरिकेत ही मॉडर्ना कंपनीचे प्रयोग सुरू आहे, पण रशियाचा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे. पाश्चिमात्य देशांमध्ये या लसीची किंमत लाखांमध्ये असू शकते. याउलट रशियाने ही लस आपल्या नागरिकांसाठी पूर्णपणे मोफत ठेवण्याची घोषणा केली आहे. आरोग्य सेवा हा हक्क आहे, व्यवसाय नाही, हा संदेश यातून रशियाने जगाला दिला आहे. आता आपण दोन हजार सव्वीस कडे डोळे लावून बसलो आहोत. रशियाच्या योजनेनुसार या लसीचे उत्पादन आणि वितरण दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला सुरू होईल. अर्थात या लसीला अजून काही कडक चाचण्यांतून जावं लागेल, सुरक्षितता तपासली जाईल. पण तज्ज्ञांचे म्हणणे आहे की जर हे यशस्वी झालं तर कॅन्सरच्या उपचाराची पद्धत पूर्णपणे बदलेल. कॅन्सर म्हणजे मृत्यूचा शिक्का हा समज पुसला जाईल आणि कॅन्सर हा एखाद्या साध्या आजारासारख्या उपचार करण्यायोग्य होईल. तर मित्रांनो, आम्ही आशा करतो की रशियाचा हा प्रयत्न यशस्वी होईल आणि लवकरच ही लस भारतासह जगभरातील रुग्णांसाठी उपलब्ध होईल. विज्ञानाच्या या प्रगतीबद्दल तुमचं काय मत आहे? मोफत लसीचा निर्णय तुम्हाला कसा वाटला? आम्हाला कमेंटमध्ये तुमचे मत नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.